आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या पुढाकारामुळे उमरी पोतदारमध्ये आरोग्य सेवेचा नवा अध्याय. नागरिकांना आरोग्य सेवा दर्जेदार आणि सहज उपलब्ध व्हाव्या याच एकमात्र हेतूने आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी जिल्ह्यात आरोग्य सेवेचे जाळे निर्माण केले. यात पुन्हा आता आरोग्य सेवेची भर पडणार असून आरोग्य सेवेचा नवा अध्याय जोडला जाणार आहे. पोंभुर्णा तालुक्यातील उमरी पोतदार येथे भव्य प्राथमिक आरोग्य केंद्र संकुल आणि स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्र उभारण्यात आले असून माजी मंत्री तथा आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते 17 ऑक्टोबर रोजी या आरोग्य केंद्राचे उद्घाटन होणार आहे. या कार्यक्रमास राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर हे दूरदृश्य प्रणालीद्वारे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहे. ग्रामीण भागात दर्जेदार आरोग्य सेवा उपलब्ध व्हावी यासाठी सातत्याने प्रयत्न करणारे आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रयत्नातून प्रधानमंत्री खनिज कल्याण योजना 2019-20 अंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र संकुलसाठी 8,75,25,000 रुपये आणि जिल्हा खनिज प्रतिष्ठान निधी सन 2024-25 अंतर्गत स्मार्ट आरोग्य केंद्रासाठी 1,32,77,490 रुपये इतका निधी मंजूर झाला आहे. या निधीतून उभारण्यात आलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्र संकुल आणि स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्र उमरी पोतदार यांचे भव्य उद्घाटन 17 ऑक्टोबर रोजी आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते होणार आहे.